या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील लखपती दीदी या ठिकाणी ही योजना सुरू केली. मला वाटतं लखपती दीदी मध्ये 3 कोटी मधले 50 लाखापेक्षा जास्त लाभार्थी या महाराष्ट्रातले झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज 9 ठिकाणी हा कार्यक्रम झालाय. हा आजचा हा कार्यक्रम पाहिला तर राज्यातला हा नवदुर्गाचा सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला काही लोकांनी सांगितलं की आम्ही आता महिला लाडकी बहीण आपण केलंय, तुमच्या मुलांचाही विषय घ्या आणि लाडका भाऊ देखील आपण घेतला. एका घरामध्ये 12वी डिप्लोमा डिग्री असेल तर त्याला देखील आपण प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एका घरात आपण मुलगी शिकणारी असेल, तिला डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं असेल, तुम्हाला मी सांगतो सरकार संवेदनशील किती आहे. सरकारने जेव्हा सरकारला एक बातमी कळाली की एका मुलीने आत्महत्या केली, आत्महत्या केल्यानंतर ती बातमी मी पाहिली स्वतः, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली, चंद्रकांत दादा पाटील मंत्री यांच्याशी चर्चा झाली आणि त्यामध्ये मुलीने आत्महत्या का केली तर 50% फी जी आहे ते पालक आणि आपल्या पालकांवर आपला भार बोजा नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी सांगितलं हे सरकार आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग या सरकारमध्ये मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर हे आपल्यासाठी भूषणावह नाही. आणि माझ्या बहिणीनो, त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला की ज्याला उच्च शिक्षण ज्या मुलीला घ्यायचं आहे त्यांना 100% फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही आणि दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून जे लोक आपल्या विरोधामध्ये कोर्टात जात आहेत या सावत्र भावांपासून सावध राहा. जे आपल्या योजनेमध्ये खोडा घालताय त्यांना योग्य वेळी जोडा दाखवण्याचं काम आपण करा. का तुम्ही आमची योजना बंद पडायला गेलात? का तुम्ही आमच्या योजनेला बदनाम करताय? का तुम्ही आमच्या योजनेच्या विरोधात कोर्टात जाताय? त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. आणि इकडे विरोध करायचा आणि तिकडे बोर्ड लावायचे.
आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम करायचं, असं दुटप्पी भूमिका जे लोक घेत आहेत त्यांना आपण बिलकुल लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर एक जे काय आता महिलांना म्हणाले मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna दिली, आता आम्ही सुरक्षित बहीण देखील देणार. माझ्या बहिणींवर, माझ्या आया बहिणींवर, माझ्या मुली बाळींवर कोणी अत्याचार अन्याय करेल तर त्याला काय दिलं पाहिजे? त्याला फाशीची सजा झाली पाहिजे. हे सरकार कोर्टामध्ये न्यायालयामध्ये मागणी करणार. गुन्हेगाराला माफी, गुन्हेगाराला माफी आणि चुकीला माफी, ही तुमची भूमिका, ती सरकारची भूमिका. आणि म्हणून आपण विश्वास ठेवा की या ठिकाणी तुमचे हे भाऊ जे आहेत सरकारमध्ये बसलेले, ह्या तुमच्या हिताचा निर्णय घेतील, तुमच्या सुरक्षेची जबाबदारी घेतील, तुमच्यावर अन्याय होता कामा नये यासाठी जे जे कायदे नियम जे काय करायचं ते करतोय. आणि म्हणून आज शेतकऱ्याला देखील आपण न्याय दिलाय. आज वीज पंप बिलाचं बिल आपण माफ केलंय. 7.5 HP ची मोटर लावून शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं बिल माफ केलंय. आपण वयोश्री योजना लागू केली आहे. या सर्व योजनांचा लाभ आपण घ्या, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी की एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात, एवढ्या लांबून आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. आपल्याला मी एवढाच आश्वासन देतो, एवढं वचन देतो की तुम्ही विश्वास ठेवा, ही योजना फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजे पुरती मर्यादित नाही, ही योजना कायम सुरू राहणार. कारण आपल्या आशीर्वादाने गेल्या 2 वर्षामध्ये या सरकार महायुतीने केलेलं काम जे आहे, एकीकडे विकास आपण साधलाय, रस्ते केले, मेट्रो केली, आपण मोठमोठे प्रकल्प राबवले, समृद्धी हायवे केला. आज या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प सुरू आहे आणि एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना. विकास आणि कल्याण याची सांगड घालण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि म्हणून जे काम 2 वर्षात आपण 2.25 वर्षात केलंय आपण नक्कीच लक्षात ठेवाल आणि या कामाची पोचपावती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी आपले आशीर्वाद ठेवा, एवढंच विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. आणि ज्यांची आपली योजनेमध्ये नोंदणी बाकी आहे, ही नोंदणी अशीच पुढे सुरू राहील हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.